नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही वाट बघत होतात नमो किसान सन्मान निधी योजनेची, म्हणजे दोन हजार रुपयाची तुम्ही वाट बघत आहात. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं हे दोन हजार रुपये हे लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार रुपये शेतकऱ्यांना हे प्रत्येकी चार महिन्याला भेटत होते आणि हे जे पैसे शेतकऱ्यांच्या कामासाठी किंवा शेतकरी हा स्वतःच्या शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अजूनही पी एम किसानचे पैसे येत नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचे पैसे येत होते दोन ते तीन हप्ते आले, परंतु मधीच काय झालं काही कळेना आणि ते पैसे येईनच नाही, तशा शेतकऱ्यांसाठी आता हे जे पैसे कसे म्हणजे तुम्हाला सुरू करायचे त्याविषयी थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला फार्मर I D काढण्याचं हे अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून फार्मर I D जरा नाही काढली तर तुम्हाला पुढं फ्युचरमध्ये किंवा भविष्यात तुमचं पी एम किसान तर तुम्हाला लगेच येणार नाही किंवा तुम्हाला शासनाचे पीक विमा नुकसान भरपाई किंवा शासनाचे तुम्हाला ठिबक किंवा अन्य प्रकारचं तुम्हाला अवजार असे जर घ्यायचे असेल तर तुम्हाला फार्मर I D शिवाय हे घेता येणार नाही, तुम्हाला हे कंपल्सरी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फार्मर I D तुम्ही नजीकच्या सेतू केंद्रावर जाऊन काढू शकता, जेणेकरून तुम्हाला फार्मर I डीचे भविष्यात खूप सारे लाभ आहे. आणि केंद्र सरकारचा फार्मर I D काढण्यामागचा उद्देश असा आहे की खरं जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यालाच हे लाभ भेटले पाहिजे. की आता झालं असं आहे की शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा लो म्हणजे लोकांच्या नावावर ते कंपनीत किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिसला असले त्या त्यांच्या नावावर शेती आहे आणि ते इकडचा पण लाभ घेत आहे आणि तिकडचा पण लाभ घेत आहे. त्या कारणास्तव फार्मर I D ही कर काढणं खूप कंपल्सरी आहे. तर शे ज्या शेतकऱ्यांचं आता पैसे समजा तुम्हाला तला तलाठी मॅडम आपलं तुमच्या इकडं जे तलाठी असेल त्या तलाठीशी संपर्क साधून आता हे पी एम किसानचे जे पैसे समजा तुम्हाला येत नाही तर ते चालू झालेलं आहे, ते फॉर्म भरायचा, जेणेकरून तुम्हाला पहिले पैसे येत होते आणि येत नाही आता येत नाही तर तुम्हाला त्याच्यामध्ये मागील जेवढे हप्ते तुमचे आले नाही तेवढे सुद्धा हप्ते सुद्धा हप्ते तुम्हाला याच्यातून ज्या आपल्या जून महिन्यामध्ये येणार आहे तर त्या याच्यामध्ये पैसे भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय करा, हे तलाठी मॅडमकडे जाऊन तुम्ही तिथून एक फॉर्म घ्या आणि फॉर्म घेतल्याच्या नंतर तुमचा आधार कार्ड हे बँक बँकला आणि मोबाईल मोबाईल आधारला लिंक असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला तहसीलमध्ये जावं लागेल. तहसीलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही स्वतः लागन फोनामध्ये मोबाईलमध्ये ओ टी पी येईल आणि तुमचा अंगठासुद्धा लावा लागेल, जेणेकरून हा शेतकरी खरंच आहे का? काही शेतकरी मयत सुद्धा झालेले आहे आणि शेतकरी हा खरंच आहे का किंवा तुमचं एक प्रूफ म्हणून तिथं लिंक म्हणजे सेव्ह होतं अकाउंट आणि तुम्हाला जून महिन्यापासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात हो म्हणजे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर हे काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला जूनच्या हप्ते जूनचा म जूनमध्ये हप्ता येणार आहे. परंतु मागील जे दोन वर्षापासून किंवा एक वर्षापासून जर तुम्हाला हप्ते येईल असेल ते सुद्धा हप्ते याच्यातून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.